मूग डाळ हलवा करण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही ही डाळ बघू शकता, सालीसकट आहे आणि मुगाचा हलवा किंवा शिरा करण्यासाठी आपल्याला साल नसलेली किंवा सोललेली डाळ हवी असते. तर आधी आपल्याला या डाळीची साल काढून घ्यायची आहे. साल काढण्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 वाटी मुगाची डाळ टाकायची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि 2 पाण्यांनी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे डाळ मी 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि डाळीच्या वरती 1 ते 2 इंच पाणी राहणार इतपत यामध्ये पाणी टाकायचं. पाणी थोडंसं जास्त झालं तरी सुद्धा चालेल. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 4 तासांसाठी ही डाळ आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. जवळपास 4 तास झाले डाळ मी छान भिजवून घेतली आणि डाळ मस्त भिजलेली सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता, तोडल्यानंतर लगेच तुटत आहे. ही भिजलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा टोपामध्ये काढून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताच्या मध्ये ही डाळ छान चोळून घ्यायची आहे. चोळल्यामुळे यावरती असलेले सर्व साल किंवा टरफल निघून जातात. सुरुवातीचे 2 ते 3 मिनिट डाळ छान चोळून घेतलेली आहे आणि चोळल्यामुळे तुम्ही बघू शकता की याचे टरफल बऱ्यापैकी वेगळे झालेले आहेत. आता परत एखादं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये डाळीवरचं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढत असताना पाण्याबरोबर डाळीवरची साल सुद्धा निघते, तुम्ही बघू शकता. आता परत डाळीमध्ये पाणी टाकायचं आणि 1 ते 2 मिनिट याला छान चोळून घ्यायचं आहे. चोळल्यानंतर परत आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत डाळ पूर्ण पिवळी होत नाही किंवा पूर्ण साल निघून जात नाही. याच पद्धतीने मुगाच्या डाळीवरची सर्व साल मी काढून घेते. तुमच्याकडे जर साल काढलेली किंवा सोललेली मुगाची डाळ असेल तर तुम्हाला हे सर्व करायची गरज नाही. सोललेली मुगाची डाळ घेऊन ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवायची. तुम्ही बघू शकता मुगाच्या डाळीवरची सर्व साल काढून घेतलेली आहे. आज आपण ही डाळ मिक्सरमध्ये बारीक न करता पाट्यावर वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला वाटून घेऊ शकता. एकाच वेळेस सर्व डाळ पाट्यावरती बसत नाही, त्यामुळे थोडीशी डाळ घेतलेली आहे आणि अर्धी डाळ आपण बाजूला ठेवलेली आहे. डाळ वाटायच्या आधी यामधलं पाणी बऱ्यापैकी आपण काढून घेतलेलं आहे आणि वाटत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. शक्य तितक्या कमी पाण्यामध्ये ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. खरं सांगायचं झालं तर मला पाट्यावरती अजिबात काही वाटता येत नाही. माझी आई तिथे ही डाळ वाटून देत आहे. माहेरी गेलेली असताना मूग डाळीचा हा शिरा आम्ही बनवला होता आणि सोबतच शूटिंग सुद्धा करून घेतली. इथे आपली अर्धी डाळ वाटून झालेली आहे. आता उरलेली सर्व डाळ घ्यायची आणि याच पद्धतीने ती वाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे पाटा नसेल किंवा तुम्हाला माझ्यासारखं वाटता येत नसेल तर आपलं मिक्सर जिंदाबाद आहेच. सरळ मिक्सरला डाळ वाटून घ्यायची. इथे सर्व डाळ वाटून झालेली आहे. आपण याला परत एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हलव्यासाठी डाळ पाट्यावर वाटलेली असल्यामुळे जाड बारीक असा प्रश्न येत नाही, पण जर तुम्ही मिक्सरला वाटत असाल तर याला थोडंसं जाडसरच वाटायचं, म्हणजेच थोडंसं रवा टेक्स्चर याला असायला हवं.
शिरा करण्यासाठी चूल सुद्धा आपली पेटवून झालेली आहे. आता यावरती लोखंडी कढई ठेवायची. लोखंडी कढई नसेल तर तुम्ही कुठली पण कढई ठेवू शकता, पण लोखंडी कढईमध्ये शिरा अजिबात चिकटत नाही आणि तुम्हाला करायला सुद्धा खूप सोपी जातो. तर एक वाटी आपण मुगाची डाळ घेतली होती, तर त्यासाठी एक वाटीचा आपल्याला तूप सुद्धा घ्यायचं आहे. एक वाटी तुपापैकी 1 ते 2 चमचे तूप याला चिकटून राहिलेलं आहे, ते नंतर मी वितळून यामध्ये टाकणारच आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आताच वितळून टाकू शकता. तूप थोडंसं वितळल्यानंतर वाटून घेतलेली सर्व मुगाची डाळ यामध्ये टाकायची आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की तूप खूप जास्त गरम नको, फक्त थोडंसं वितळलेलं हवं आणि कढई सुद्धा गरम नको. तूप आणि कढई गरम असेल तर मुगाची डाळ आपली कढईला चिकटून बसणार आणि मग तुम्हाला ती मेहनत करून खरडून सर्व काढून घ्यावी लागणार. त्यामुळे गरम तुपामध्ये मुगाची डाळ अजिबात टाकायची नाही. डाळ आणि तूप छान एकत्र करून घ्यायचं. गॅसवरती कमी ते मध्यम आचेवरती डाळ भाजून घ्यायची आहे आणि चुलीवरती उभाय कमी जास्त करून आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्हाला आता वाटत असेल की तूप खूप जास्त टाकलेलं आहे, पण जसजसं आपण ही डाळ परतत जाणार तसं आधी सर्व तूप शोषून घेते. 4 ते 5 मिनिट झाले डाळ मी परतून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता डाळीने सर्व तूप शोषून घेतलेलं आहे. मूग डाळीचा शिरा करताना हाताचा चांगलाच व्यायाम होतो, कारण याला कंटिन्युअसली परतत राहावं लागतं. आपण 1 मिनिटाचा आराम घेतो म्हटलं तरी सुद्धा लगेच ही डाळ कढईला चिकटू शकते आणि जळू सुद्धा शकते. तुम्ही बघू शकता वाटीमध्ये राहिलेलं 2 चमचे तूप मी वितळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर संपूर्ण 1 वाटी तूप मी आतापर्यंत टाकलेलं आहे. हलवा करण्यासाठी जर आपण अंदाजे किंवा हळूहळू करून यामध्ये तूप टाकलं तर आपल्याला हा शिरा करण्यासाठी मेहनत खूप जास्त घ्यावी लागते आणि कमी तुपामध्ये डाळ कढईला चिकटू शकते आणि परतायला किंवा हलवायला सुद्धा आपल्याला कठीण जाते. त्यामुळे मूग डाळ हलवा किंवा शिरा करण्यासाठी इथे सांगितलेले सर्व प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे तुमचं गोडाचं प्रमाण चुकणार नाही, तुपाचं प्रमाण चुकणार नाही आणि पाण्याचं सुद्धा नाही. मूग डाळ हलवा हा अगदी परफेक्टच तयार होणार आणि मस्त दाणेदार सुद्धा. तुपामध्ये डाळ टाकून जवळपास 20 मिनिट झालेले आहे. मी एकसारखं याला छान परतून घेत आहे आणि डाळ मस्त हलकी फुलकी झालेली आहे. अशी डाळ झाली की ती परतायला आपल्याला कठीण जात नाही किंवा आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. जवळून तुम्ही बघू शकता डाळीचा रंग सुद्धा हलकासा बदललेला आहे. परत 10 मिनिटांनी तुम्ही डाळ बघू शकता की डाळीने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि डाळीवरती थोडासा फेस सुद्धा येत आहे, म्हणजे डाळ खूप जास्त हलकी फुलकी झालेली आहे. इथून 10 ते 15 मिनिटांमध्ये ही डाळ मस्त आपल्याला हवी तशी भाजून होते. डाळ इथे भाजून होत आलेलीच आहे, त्यामुळे काळजी घ्यायची कारण लगेच ती जळू शकते किंवा करपू शकते. मूग डाळ हलवा करण्यासाठी इथे मी 1 वाटी मूग डाळ घेतलेली असली तरी सुद्धा ती वाटी भरपूर मोठी होती आणि त्या 1 वाटी मुगाच्या डाळीमध्ये 10 ते 12 लोकांनी हा हलवा खाल्लेला आहे.
त्यामुळे तुम्ही घरातली कोणतीही छोटी मोठी वाटी घेऊन कितीही लोकांसाठी किंवा कितीही मोठ्या प्रमाणात हा हलवा बनवू शकता, ते सुद्धा न चुकता. आणि मी इथे हा हलवा बनवत आहे. हा हलवा बनवण्यासाठी कमीत कमी 4 जणींचे हात इथे लागलेले आहेत. तुपामध्ये डाळ वहिनीने भाजून घेतली. सुरुवातीला डाळीवरची साल मीच काढलेली आहे आणि साखर टाकताना 10 मिनिट आजीने ढवळलं आणि पाट्यावर डाळ आईने वाटली. डाळ इथे व्यवस्थित परतून झालेली आहे. डाळीला मस्त हलका तांबूस रंग आलेला आहे. अगदी पार्लेजी बिस्किटचा रंग असतो तसा रंग या डाळीला यायला हवा आणि यामध्ये दाणे दाणे सुद्धा तुम्हाला दिसत असेल आणि डाळीने टाकलेलं सर्व तूप सोडून दिलेलं आहे. डाळ भाजून झालेली आहे. याला चुलीवरून उतरवून घेऊ आणि त्याच चुलीवरती एक पातेलं ठेवायचं आणि पातेल्यामध्ये 4 वाटी पाणी टाकायचं. ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजून घेतली त्याच वाटीने 4 वाटी पाणी टाकायचं आहे. इथे पाण्याला उकळी वगैरे काढून घ्यायची काहीच गरज नाही. पाणी फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे किंवा पाण्याला आंदण येऊ द्यायचं आहे. 1 वाटी मूग डाळीसाठी 4 वाटी पाणी हे परफेक्ट आहे. फक्त 4 वाटी पाणी आटवून घेण्यासाठी वेळ थोडासा जास्त लागतो. तुम्हाला जर घाई असेल तर अशा वेळेस तुम्ही 3 वाटी पाणीमध्ये सुद्धा हा हलवा बनवू शकता. पाणी गरम झालेलं आहे, याला उतरवून घेऊ आणि यावरती मुगाच्या डाळीची कढई ठेवून घेऊ. पाणी गरम होईपर्यंत मिश्रण आपलं हलकंसं थंड झालं होतं, तर जवळपास 1 मिनिट आपण याला परतून घेऊ, म्हणजे ते थोडंसं गरम सुद्धा होणार. खूप जास्त वेळ सुद्धा याला परतायचं नाही आहे, कारण आधीच आपण मुगाची डाळ छान भाजून घेतलेली आहे. थोडीशी डाळ गरम झाल्यानंतर गरम करून घेतलेलं सर्व पाणी हळूहळू आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं करून संपूर्ण 4 वाटी पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जरा देखील पाणी मी बाजूला शिल्लक काढून ठेवलेलं नाही. आता गॅसवरती भाजत असाल तर गॅसची फ्लेम ही मोठी करायची आणि मोठ्या आचेवरती सर्व पाणी आपल्याला मूग डाळीमध्ये आटवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता मुगाच्या डाळीने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि याचं टेक्स्चर सुद्धा बघू शकता, मस्त दाणे दाणे याला आलेले आहेत. आता यामध्ये वेळ आहे साखर टाकायची. तर सुरुवातीला 1 वाटी साखर मी यामध्ये टाकलेली आहे आणि नंतर ही अर्धी वाटी, संपूर्ण 1.5 वाटी साखर मी यामध्ये टाकलेली आहे. म्हणजेच 1 वाटी मूग डाळीसाठी 1.5 वाटी साखर मी यामध्ये टाकलेली आहे आणि हे परफेक्ट मेजरमेंट आहे. शिरा खूप जास्त गोड होत नाही आणि खूप जास्त फिका सुद्धा होत नाही. साखर शिऱ्यामध्ये पूर्ण विरघळल्यानंतर शिऱ्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि मिश्रण आधीपेक्षा खूप पातळ सुद्धा झालेलं आहे. मूग डाळ हलवा म्हटला की यामध्ये खवा आलाच, तर यामध्ये मी 1 वाटी किंवा 1 पावशेर म्हणजे 250 ग्रॅम एवढा खवा यामध्ये टाकलेला आहे. खव्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शिरा हा जास्त प्रमाणात बनवलेला असल्यामुळे मला 1 पावशेर खवा इथे लागलेला आहे. यामध्ये खवा तुम्ही आवडीनुसार तुमच्याकडे किती आहे त्यानुसार टाकू शकता. कमी झाला तरी सुद्धा चालेल, जास्त झाला तरी सुद्धा चालेल. हलव्याला रंग छान येण्यासाठी यामध्ये मी खाण्याचा रंग टाकलेला आहे. खाण्याचा रंग टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. साखर टाकल्यानंतर हलवा तुम्ही बघू शकता हळूहळू घट्ट व्हायला लागलेला आहे आणि या हलव्यामधले दाणे दाणे सुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त दाणेदार हा हलवा तयार होतो. यामध्ये मी खलबत्त्यात ठेचून घेतलेले बदाम टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठला पण सुका मेवा टाकू शकता. नंतर 1 चमचा यामध्ये वेलची पावडर टाकायची.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठला पण सुकामेवा यामध्ये टाकू शकता. या हलव्याला एकसारखं चमच्याने ढवळत राहायचं आहे, कारण हा कढईला चिकटू शकतो आणि यावरती असलेले बुडबुडे सुद्धा आपल्याला हातावरती पडू शकतात आणि चटका लागू शकतो. सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपला हलवा तयार होतो. आज मी हा हलवा तूप सोडेपर्यंत शिजवलेला नाही आहे, तर थोडासा पातळ किंवा सैलच ठेवलेला आहे. 5 मिनिटांमध्ये आधीपेक्षा थोडासा हलवा आपला घट्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर तूप सोडलेला हलवा हवा असेल तर याला आणखी 10 मिनिट छान परतून घ्यायचं. आणखी 10 मिनिट हलवा शिजवला तर लगेच तूप सोडायला सुरुवात करते आणि घट्ट सुद्धा होतो. तर आम्हाला खूप जास्त घट्ट नको असल्यामुळे मी याला लगेच उतरवून घेते. इथे आपला पाट्यावर डाळ वाटून छान चुलीवर केलेला मुगडाळीचा हलवा किंवा मुगडाळीचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हलवा चवीला छान होतोच, पण याचं टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त दाणे दाणे आलेले आहेत. मग घरी नक्की करून बघा.